जय गजानन.
कुठून आले आपण?
आम्ही कळंबवरून आलेलो आहे, श्री चिंतामणी महाराजांच्या गावावरून.
बर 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 आणि बाळ कुणाचं आहे?
बाळ आमचा आहे.
बर, आणि आजोबा आहेत का बाळाचे?
आज त्या बाळाचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आम्ही इथे भेट द्यायला आलो आहे.
बर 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 बघा, आपण बघू शकता बाळाचा वाढदिवस आणि गजानन महाराजाचे गुरु गोमाजी महाराज नाही का?
गोमाजी महाराज.
नागझरीला हा साजरा करतात. बघा, वाढदिवस तर आपण सगळे साजरा करतो. दादा, तुम्हाला का असं वाटलं बरं इथं घेऊन यावं बाळाला?
कारण म्हटलं की आता सर्वत्र काय होते की वाढदिवस करायचा म्हणजे की काय तर केक वगैरे कापून लोकांना दाखवणे, त्यापेक्षा म्हटलं धार्मिक ठिकाणी जर भेट दिली, त्याच्यामुळे एक वेगळा प्रभाव पडते.
वा, आणि आपल्याला बाळ मोठं होताना दिसतं बघा, पण बाळ लहान होत. जवळ बाळ बळिया वाढे, तव तव भोजनाचं ती कोडे, आयुष्य निमाले अंतीकडे तो खंतीच नाही. वास्तविक पाहता त्यांचं आयुष्य कमी कमी होतं. जसं जसं माणूस मोठं होतं तसं तसं लहान पण होतं, हे तुमच्या लक्षात आले आणि बाळाला फार छान संस्कार दिले तुम्ही. काय नाव आहे ताई बाळाचं?
काम्या.
वा, धन्यवाद. आपण गजानन बाबा.